नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आपल्या आजच्या एका डेली व्लॉगमध्ये मी तुम्हाला मी 5 किलो मटारपासून, ओल्या मटारपासून फ्रोझन मटार कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी याच्या आधीही माझ्या चॅनेलवरती फ्रोझन भाज्या कशा करायच्या त्याचा एक डिटेल व्हिडिओ आहे, तर त्याची लिंक मी नक्की खाली देते, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पाहावं, तोही व्हिडिओ पाहून घ्या. व आता मी तुम्हाला तो 5 किलो मटार मी सोलून झाल्यानंतर मी कशा प्रकारे फ्रोझन करते, कसा ठेवते ते मी दाखवणार आहे. अशा भाज्या आपण फ्रोझन करून ठेवल्या तर आपल्याला त्या कधीही उपयोगी येतात. तर मी 6 महिने असो किंवा वर्षभर त्या भाज्या वापरते. तर चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया.
इथे आता मी 5 किलो ओले वाटाणे घेतलेले आहेत. हे आम्ही बाजारातून एकदम 5 किलो आणल्यामुळे ते 36 रुपये किलोने मिळालेले आहेत. तर आता हे मी सर्व निवडून घेणार आहे. भरपूर असा वेळ मला निवडण्यासाठी लागलेला होता. पहा, अशा प्रकारे 2 भांड्यांमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपण याचे वजन करून पाहूया किती भरतं ते.
अशा प्रकारे कापडी पिशवीमध्ये आता मी सर्व वाटाणा ओतून घेतलेला आहे. चला तर मग आता वजन करूया. पाहू शकता 5 किलो वाटाण्याचे फक्त 2च किलो वाटाणा भरलेला आहे. 2लाही अगं थोडासा कमी आहे, तर 2च किलो वाटाणा भरलेला आहे. तर चला तर मग आता आपण फ्रोझन वाटाणा कसा करायचा ते मी दाखवते. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे व त्यामध्ये आपल्या वाटाण्याचा कलर टिकून राहण्यासाठी इथे मी खायची साखर 2 चमचे टाकलेले आहे. साखरेमुळे आपल्या वाटाण्याचा रंग तसाच राहतो. मी थोड्या थोड्या बॅचमध्ये करून दाखवणार आहे, कारण एकदम घातले तर ते होणार नाहीत व्यवस्थित. त्यामुळे आता इथे एक चाळण भरेल एवढे मी वाटाणे टाकून घेतलेले आहेत व हे वाटाणे आता वर येईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता हलवल्यानंतरने कशा प्रकारे आता ते होतात. वर आले की काढून घ्यायचे. वाटाणा शिजायला खूप वेळही लागत नाही व खूप जास्तही शिजवायचं नाही. व त्यानंतर काढण्यासाठी ते मग मोठ्या भांड्यामध्ये मी अशा प्रकारे बर्फ व थंड पाणी घेतलेलं आहे. आपल्याला काढलेला वाटाणा हा या थंड पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस तिथेच थांबते. पाहू शकता अशा प्रकारे आता वर आलेला आहे. हा वरचा सर्व वाटाणा मी हळूहळू जसा जसा वर येईल तसं तसं काढून घेणार आहे. एकदमही तळातून काढायचा नाही, नाही तर मग तो कच्चा राहतो व खराब होईल. पाहू शकता अशा प्रकारे आता मी वरचा वाटाणा झारीच्या साहाय्याने काढून त्या आपण थंड पाणी घेतलेले आहे त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे त्याची शिजणे कुकिंग प्रोसेस तिथेच थांबते व व्यवस्थित असा वाटाणा राहतो. गार पाण्यामध्येच टाकायचे म्हणजे कलरही छान राहतो व जास्तही शिजत नाही. पहा अशा प्रकारे आता मी सर्व वाटाणा काढून घेणार आहे व अशाच प्रकारे मी राहिलेल्या सर्व बॅचही एक एक करून पूर्ण करणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला सर्व झाल्यानंतर मी दाखवते.
पहा, अशा प्रकारे माझे 2 किलो वाटाणा फ्रोझन करून झालेला आहे. कलर तर पहा, आपण पहिल्या वाटाण्यापेक्षा व आत्ता आपण शिजवून घेतलेल्या वाटाण्याचा कलर पहा कसा हिरवागार असा आलेला आहे. तुम्हाला तर फरक लगेच जाणवलाच असेल. तर आपल्याला बाजारात मिळतो तसा हा फ्रोझन मटार होतो व राहतोही. अशा नंतरने थंड पाण्यातून काढून अशा प्रकारे आता चाळणीवरती त्यातील सर्व पाणी नितळण्यासाठी ठेवायचे आहे. पहा, इथे मी 2 चाळण्यांवरती वाटाणे काढून घेणार आहे. त्यातील सर्व पाणी हे नितळले पाहिजे, म्हणजे वाटाणा खूप दिवस जास्त चांगला टिकतो. जर पाणी राहिले तर तो खराब होईल. आता पाणी नितळण्यानंतर आता पॅकिंग करायची बारी. मी अशा प्रकारे माझ्याकडे मेहंदीच्या झिपलॉक बॅग आहेत, तर मी त्यामध्ये थोडे वाटाणे ठेवते, म्हणजे ते आपल्याला एका भाजीसाठी काढले तर पुरेसे होते. व त्यानंतर खूप जास्त मोठ्या प्रमाणात मी 1 किलोची चहा पावडरची बॅग आहे, त्यालाही झिपलॉक बॅग असते, तर त्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर आहे प्लॅस्टिकच्या झिपलॉक बॅग मिळत असतील तर त्याही वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या म्हणून मी अशा प्रकारे जुगाड केलेला आहे. तुम्हाला हा माझा जुगाड आवडला की नाही ते मला नक्की सांगा. अशा प्रकारे 1 किलोचा चहा पावडरचा पुडा असतो, तर त्यालाही चांगली व्यवस्थित अशी झीप असते, तर त्यामध्ये मी हे ठेवणार आहे. व बारक्या मेहंदीच्या पुड्या भरून ठेवल्या म्हणजे आपल्याला पटकन त्या थोड्या काढल्या म्हणजे तशाच वापरता येतात. खूप एकदमही वाटाणा काढून ठेवायची गरज नाही. पहा, अशा प्रकारे मी सर्व आता वाटाणे भरून पॅकिंग करून ठेवलेलं आहे. आता हे आपण ठेवताना फ्रीजरमध्ये ठेवायचे, फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजर बर्फाच्या वरती ठेवून द्यायचे. खूप छान असा राहतो.
वहिनी संग बोल, वहिनी संग बोल.
काय तुझं नाव सांग बर.
नाव सांग तुझ्या, बोल.
नाही.
आयो.
हो हो हो, तुझी माल.
हा, तुला बी आहे की म्हणा, तुला बी आहे.
त्याला पण, दादाला पण आपल्या
बाबांनी आणली आमच्या, आमच्या बाबांनी आणली या.
आपल्या मामाने आणली, मामाने.
नाही, आमच्या तात्यांनी आणली, आमच्या बाबांनी आणली आहे ना.
बाबांनी आणली आपल्या आया.
<laughs>
नाही, निशा मांडीवर आहे ना बी.
आजीला पण आणली.
हा.
बर, क क क त्याला पण आणली, भैयाला आपल्या.
हो ग.
दादू.
दादू.
माझे दादूया.
दादू ये.
कुणाचे दादू सांग? तुझं आहे ना?
हो.
दादू राहतोय का मांडीवर?
राहतोय का मांडीव? हालतोय हालतोय हालतोय. वहिनीची पप्पी घे, वहिनीची पप्पी घे. आयो आयो आयो, वहिनी बघ कशी.
अशी कालवण करायची.
अगो अगो अगो.
आजच्या पुरतं एवढंच. असाच एक छान असा ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी हजर राहील. तोपर्यंत धन्यवाद.